समाजाचं, नागरिकांचं संरक्षण करणं, सामाजिक सलोखा राखत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलीस सदैव चोवीस तास राबत असतात. त्यांच्या सेवेला, त्यांच्या ड्युटीला कोणत्याही वेळेचं बंधन नसतं. पण असं असलं तरी पोलीस हा माणूसच आहे. त्याच्याही मनात भावभावना असतात. सण उत्सवामध्ये सहभागी होण्याची इच्छा असते, पण अनेकदा या सण उत्सवांमध्ये हे पोलीस बांधव आणि भगिनी ड्युटीवरच बंदोबस्तालाच अधिक दिसतात. मात्र रत्नागिरीमध्ये पोलिसांनाही आपल्या उत्सवात सामील करून घेणारा श्रीदेव भैरीबुवांचा शिमगोत्सव दरवर्षी साजरा होतो. यासाठी रत्नागिरीतील बारा वाड्यांचे कोतवाल असलेले श्रीदेव भैरी स्वतः पालखीतून पोलीस स्थानकात येतात आणि पोलीस बांधवांना त्यांच्या उत्सवात सहभागी करून घेतात. रंगपंचमीला श्रीदेव भैरीबुवांच्या शिमगोत्सवाची मध्यरात्री बारा वाजता सांगता झाली. फाल्गुन पौर्णिमेला मध्यरात्री बारा वाजता प्रजेला तसंच आपली पत्नी देवी जुगाईची होळी उभी करण्यासाठी मंदिराबाहेर पडलेले श्रीदेव भैरी गेली पाच दिवस देवी जुगाईच्या मंदिराजवळच्या सहाणेवरच पालखीत विराजमान झाले होते. गावभेट करतानाच तिथे त्यांच्या दरबारात येणाऱ्या भक्तांची गाऱ्हाणी ऐकत होते. काल रंगपंचमीला दुपारी एक वाजता श्री भैरीदेव रंग खेळण्यासाठी सहाणेवरून उठले. मात्र त्याआधी गेली शंभर वर्षांहून अधिक काळापासून सुरू असलेली प्रथा सहाणेवर पार पडली. त्यानुसार गावाचे गाऱ्हाणे झाल्यानंतर चार पोलिसांनी देवाला शस्त्र सलामी दिली. असं सांगतात, साधारण शंभर वर्षांपूर्वी अशाच शिमगोत्सवात श्री भैरीदेवाची होळी आणताना प्रथेप्रमाणे ढोल ताशांचा गजर सुरू होता. त्यावेळी तत्कालीन ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यानं त्रास होतो असं सांगत स्वतः येऊन देवाचीही वाद्य बंद केली. मात्र त्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच ब्रिटिश अधिकाऱ्याचा घोडा उधळला आणि त्या घोड्यावर बसलेला तो अधिकारी घोड्यावरून खाली पडला. त्याला तो घोडा आवरेनासा झाला. त्यानंतर त्या अधिकाऱ्यानं देवाची माफी मागितली आणि ढोलवादनाला पुन्हा सुरुवात झाली. तेव्हापासून रंगपंचमीच्या दिवशी भैरीबुवांच्या सहाणेवर पोलिसांकडून शस्त्र सलामी दिली जाते. ती प्रथा आज तागायत सुरू आहे. दरवर्षी भैरीची पालखी शहर पोलीस ठाण्यात म्हणजेच चावडीवर सुद्धा जात असते. त्याप्रमाणे यंदाही काल रंगपंचमीच्या मुहूर्तावर ही पालखी शहर पोलीस ठाण्यात पोहोचली. त्याआधी सलामी घेऊन सहाणेवरून श्रीदेव भैरीची पालखी नियोजित मार्गावरून दुपारी एक वाजता रंग उधळीत निघाल्यावर बारा वाड्यांमध्ये रंगपंचमीला सुरुवात झाली होती. पालखी वाजत गाजत सावंतखोत वठारातून श्रीदेवी जोगेश्वरी मंदिरातून सहाणेच्या मागील बाजूनं झाडगाव नाक्यावरून गाडीतळ येथे दुपारी आली. त्यानंतर श्रीदेवी नवलाई पावणाई मंदिर येथून शहर पोलीस ठाण्यात ती संध्याकाळी पोहोचली. येथे अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर, शहर पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर यांनी तसंच तेथील महिला पोलीस आणि अंमलदार यांनी देवा देवाचं पोलीस स्थानकात स्वागत केलं, पूजा केली. त्यानंतर स्वतः अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश मायणकर यांनी ही पालखी आपल्या खांद्यावर घेऊन नाचवली. अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा देवाला आपल्या खांद्यावर घेऊन त्याला नाचवण्याचा आनंद साजरा केला.
मोठ्या संख्येनं यावेळी पोलीस बांधव उपस्थित होते. त्यानंतर पालखी राधाकृष्ण नाका, राम नाका, राम मंदिर, मारुती आळी, गोखले नाका, ढमालनीच्या पारावर पोहोचली. तिथून पुढे विठ्ठल मंदिर, हॉटेल प्रभा येथून काँग्रेस भवन, मुरलीधर मंदिर, खालच्या आळी मार्गावरून मध्यरात्री देव मंदिरात पोहोचले आणि गावाचं देवासमोर गाऱ्हाणं होऊन रत्नागिरीतील बारा वाड्यांच्या शिमगोत्सवाची उत्साहात सांगता झाली. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.